स्वागत आहे तुमचं वैशाली किचनमध्ये. तर आजची आपली रेसिपी आहे विदर्भ स्पेशल उकडपेंडी. खायला अतिशय अतिशय चविष्ट आणि रुचकर अशी उकडपेंडी, उपम्यापेक्षाही भन्नाट रेसिपी आहे. तर चला मग रेसिपीला सुरुवात करू. यासाठी मी एक वाटी गव्हाचं पीठ आणि एक वाटी ज्वारीचं पीठ दोन्ही पीठ घेतलेले आहे. मुलांच्या टिफिनसाठी एकदम मस्त छान असा हेल्दी नाश्ता. फोडणीसाठी कांदा, मिरची, कढीपत्ता आणि कोथिंबीर आणि दही घ्यायचं. दही नसेल तर लिंबू पण चालेल. सर्वप्रथम एक चमचा तेल घालून आपल्याला हे पीठ भाजून घ्यायचं आहे. गव्हाचं आणि कणकीचं पीठ एकत्र करून कमीत कमी दहा ते पंधरा मिनटं आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. जोपर्यंत पिठाचा खमंग भाजलेला वास सुटत नाही तोपर्यंत भाजायचा आणि मंद आचेवर. अतिशय छान नाश्ता होतो या उकडपेंडीचा, उपम्यापेक्षाही छान लागते खायला. सतत आपल्याला हे मिक्स करायचं आहे, कळीला लागता कामा नये. अगदी झटपट आणि लवकर होणारी. बघू शकता आपला आता भाजून होत आलेला आहे. ही उकडपेंडी सकाळी नाश्त्यासाठी किंवा मुलांना टिफिनसाठी खूप छान होते. याला तेल थोडं जास्त लागेल. कढईमध्ये मी दोन चम्मच तेल घेतलेलं आहे. यामध्ये शेंगदाणे घातलेले आहे. शेंगदाणे थोडे तळतळ झाले की त्यामध्ये जिरं, मोहरी, कांदा, मिरची, कढीपत्ता सर्व मिक्स करून घेऊ. आता यामध्ये मसाले ॲड करायचे. धने पावडर, जिरे पावडर, लाल तिखट, हळद, चवीनुसार मीठ. आमच्या विदर्भामध्ये खास करून ही उकडपेंडी केली जाते. आता यामध्ये हे पीठ मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. नंतर यामध्ये दही घालू. दही आंबट असल्यामुळे मी थोडं कमी घातलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचं आहे.
थोडी साखर घातलेली आहे. साखर ऑप्शनल आहे. त्यामध्ये पाणी घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आपल्याला उकडपेंडीला पाच मिनटं वाफ येऊ द्यायची. त्यामध्ये भरपूर कोथिंबीर टाकायची आणि परत एकदा मिक्स करून घेऊ. आता वाफ आली की बघू शकता आपली उकडपेंडी तयार आहे. खायला अतिशय टेस्टी अशी उकडपेंडी. रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. या मग गरमागरम नाश्ता करायला उकडपेंडीचा. Bye bye.